सर्व शेतकरी या ठिकाणी ऊस उत्पादक शेतकरी असे संघटनेचे कार्यकर्ते असतील, ऊसाला पहिली उचल 3500 रुपये मिळाली पाहिजे. त्याच्यासाठी आज या ठिकाणी सर्व शेतकरी बांधव उपस्थित आहेत, संघटनेचे कार्यकर्ते आहेत. संघर्ष समितीच्या वतीनं पंढरपूर या ठिकाणी, वाखरी या ठिकाणी गेली 5 दिवस झालं, आज 6वा दिवस आहे, 6वा दिवस आहे. समाधानी फाटे म्हणून आमचा कार्यकर्ता आहे, एक नेता संघटनेचा आहे, तो गेली 6 दिवस झालं अन्न पाण्याविना बसलेला आहे, तरी त्याची दखल कोणी कारखानदार घेत नाही, सरकार घेत नाही. त्याच्यासाठी म्हणून आज जर या ठिकाणी दर जाहीर नाही झाला, एक आता 10 मिनिटं वेळ मागितलेला आहे, 10 मिनिटाऐवजी 15 मिनिटं, 15 मिनिटं जर नाही झाला तुमचा निर्णय, तर हे सर्व शेतकरी गावाने जाऊन कारखाना बंद पाडतील, हे या ठिकाणी सांगतो.
या वर्षी सोलापूर जिल्ह्यामध्ये 2800 रुपयाच्या वर कोणच जायला तयार नव्हतं. मोहिते पाटलांनी सगळ्या जिल्ह्यातल्या कारखानदारांवरती दबाव आणला आणि 2800 2850च्या वर कुणीच जायचं नाही असा सगळ्यांनी ठराव केला. गेली 6 दिवसापासून वाखरीमध्ये शेतकरी संघटनेचे नेते समाधान फाटे हे आमरण उपोषण करत आहेत. काल आम्ही श्रीपूरचा पांडुरंग सहकारी साखर कारखाना 9 तास बंद पाडला. रात्री 9 वाजता त्यांनी 3000 रुपये उसाला पहिली उचल जाहीर केली. त्यानंतर लगेच 10 वाजता बबनदादा शिंदे यांनी 3025 रुपये पहिली उचल जाहीर केली. विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी 3005 रुपये जाहीर केली. आणि आता अकलूजचा सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखाना यांनी देखील 3005 रुपये त्या ठिकाणी उसाला पहिली उचल जाहीर केली. आपला माळीनगर कारखाना हा खूप जुना कारखाना आहे. शेतकऱ्यांचे आणि या कारखान्याचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत. माझी या कारखाना प्रशासनाला विनंती आहे की पहिली उचल 3000 रुपये द्यायला तुम्हाला कोणतीही अडचण नाही. भावांनो, जो ऊस दर अध्यादेश 1966 असं सांगतो की ऊस कारखान्याला गेल्यापासून 14 दिवसाच्या आत शेतकऱ्याची एक रकमी FRP ही शेतकऱ्याच्या खात्यावरती नाही जमा केली तर साखर आयुक्तांनी संबंधित साखर कारखान्यावरती RRC करून त्या कारखान्याची मालमत्ता जप्त करून शेतकऱ्याला 15% व्याजाने पैसे द्यायचे असा कायदा आहे. परंतु आम्ही काय कायद्याची तुम्हाला भीती दाखवत नाही. या वर्षी सगळ्याच उपपदार्थाचे भाव वाढलेले आहेत, साखरेचा बी भाव वाढलेला आहे. तर म्हणून माझी कारखाना प्रशासनाला विनंती आहे की आमची जी काय मागणी आहे, इतर कारखान्याप्रमाणे उसाला पहिली उचल 3000 रुपयाच्या वर आपण जाहीर करावी, अन्यथा आम्ही 10 मिनिटाच्या आत आपल्या कारखान्याची गव्हाण बंद केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा आपणाला या ठिकाणी देत आहोत. धन्यवाद.